तर ते बनवायचं हे?
आपल्या लग्नाचं discussion चाललंय.
ते बनवायचं.
चहा कशात आणू जावाई?
कपात केक ग्लास मध्ये
हा.
लो चली मैं देवर की बारात.
लेके
मग
to you, happy birthday to you.
याच्यामध्ये शॉर्ट
हा, आणि टाका ना, टाका, कळू द्या की जगाला. आणि झालं म्हणे माझं सगळं काय आम्हीच करायचं, तुम्ही फक्त पंक्तीला जेवायला.
तुम्ही घेतले जेवढं खुरवड्यात ते सगळं प-
मंडळी, डायरेक्ट आपण घरी आलो, जेवण खाऊन करून आराम केला. सकाळी चार वाजता उठलेलो म्हणून काय झोप वगैरे झाली नव्हती आणि त्यामुळे रस्ता वगैरे चुकलो होतो, ते तुम्ही बघायलाच नक्की. ठीक आहे, असं आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असं. आणि आत्ता आपला birthday चं सेलिब्रेशन चालू आहे आपल्या शिवमच्या. ठीक आहे, शिवम म्हणजे माझा पुतण्या, कोणाला माहीत नसेल तर सांगतोय. ही शिवमची मम्मी,
इधर देखो इधर शिवमची
ही शिवमची मम्मी,
आमचा शिवम.
ये हमारा शिवम.
शिवमचे पप्पा नको घेऊ रे बाळा.
आणि हे न सांगता शिवमचे पप्पा. किती वर्षात आलास?
मी नऊ.
नऊ का? वा शाबाश. मस्त सेलिब्रेट म्हणजे डेकोरेट वगैरे केलेलं आहे. के शिवम, शिवम केक कुठला आहे?
पेडावाला.
मोगनीस.
पेडावाला.
मोगनीस.
मोगलीस, मोगलीस नाही, मो मोगलीस.
मोगलीस.
म्हणजे रे बाळ.
ऍक्च्युली ना शिवमचा birthday आणि दादा बहिणीची अॅनिव्हर्सरी सेम डेला असते.
असं
मी अॅनिव्हर्सरी सांगायला विसरलेलो. सो येस, अॅनिव्हर्सरी पण सेम डेला.
फोटो काढ.
भाजी.
नवा birthday आणि तुला गिफ्टमध्ये सायकल दिली ना मी.
हा, कोणची वाली घेतलीस? गेर का साधारण?
साधारण.
चालेल. त्याची गेर खराब झाली असती तर अख्खी सायकल गेली असती.
वा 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 वा. किती अॅनिव्हर्सरी आहे?
दहावी.
हा?
दहावी.
दहावी नक्की का?
Tenth anniversary.
Tenth anniversary आणि याचा नऊ नववा birthday
Nine year complete.
nine year complete.
एकाच दिवशी. <laughs>
सक्सेसफुली काढले दहा वर्ष.
Successfully completed ten years.
भांडून रगडून पिगडून इथपर्यंत आलो.
खरी गोष्ट आहे.
रखडत रखडत.
खूप कष्ट, मेहनत, खडतर संघर्ष करून दहा वर्ष.
दहा वर्ष संघर्ष करून दहा वर्ष कंप्लीट.
अजून बाकीचे पुढचे आपल्याला बघायचे.
बघायचे.
हे वाक्य अंबानीच्या पण तोंडी असंच येणार, रडत रडत काढले वर्ष. कारण कोणताच सुखी नसतो प्राणी, फक्त योगी संत असतो तेवढे सुखी.
संत महापुरुष म्हणणार नाही.
कशी आहे आई साहेब?
तिला घ्या आपल्या ब्लॉग मध्ये.
ह्यातलाच पेढा द्या, ह्यातलाच पेढा द्या काढून.
पप्पा.
तांदूळ.
हा, नानकेट
नानकेट.
ना करा करा औक्षण करा पटकन पटा पटा पटा.
नाहीये बाळा, ते मुटके म्हणतात त्याला.
<laughs> नानकेट नाही, मुटके.
ही आमचे पप्पा.
नानकेट दिसत.
माहिती आहे.
ते ब्लँकेट घेतलं का तिकडचं?
कुठलं कुठलं ब्लँकेट?
ते
काय होत नाही, आपलंच घर आहे. शिवम राजे. ॲक्च्युली आमच्या शिवमचं नाव शिवम राजे असं आहे. ते आमच्या बंधूने ठेवलं होतं. राजे खानदानाची पिढी. अजून अजून वहिनी
इडा पिडा जावो बळीचं राज्य.
मम्मीचं पण घ्यायचं.
इरा पिढा जावो येस.
बळीचं राज्य.
इकडे बघ
बाबा बाय, बोट मोडले, बोट बोट मोडले.
बघ का बिडी केली एवढी नवरदेव.
अहो दादा आपला कोण आहे?
हम्म, कोण आहे?
शेट आहे.
हा.
शेठ आहे. शेठ कोण आहे?
शेट.
शेठ आहे.
खाली नको ओवाळ कुठे मी तुला.
Birthday
To you, happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy birthday to
Bus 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 bus.
A Shivam, happy birthday,
Happy anniversary.
may God bless you.
God bless you dear. Bus bus bus.
Happy anniversary.
ते इंग्रज वाटायला लागले.
happy anniversary.
Thank you. त्यांचं मारू नका,
ए थांब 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 थांब,
हे इकडे काहीतरी पडलं बघा. हे
ते त्यांना द्या, ते त्यांना द्या, थोडंच द्या त्यांना.
इकडे दे इकडे दे इकडे दे थोडं खा
फोटो थांब ना.
खावा खावा खावा. आता आपला जेवणाचा बेत आहे खीर, मसाला राईस, पनीर, चपाती, एक नंबर.
पप्पा, आज लय गोड खाल्लं का? ए, ती चपाती काढ मग.
पप्पा तुमचं टेन्शनच नाही.
पनीर पनीरची भाजी
पनीरची भाजी अर्धी पोळी खा ना.
वहिनीचा काढ.
म्हणलं, सासूबाई घाबरते आणि कशात चहा देऊ?
हा हा
आमच्या जावयाला गिलासभर चहा लागते म्हणल्यावर गिलासातच आणू का कपात आणू असं होईल ना.
हा, त्या पण बघतील ना व्हिडिओ.
बघतील ना.
त्याच्यानंतर ते बनवायचं काय ते बनवायचं.
आपल्या लग्नाचं discussion चाललंय. गाण्यावर डान्स करायचंय
लो चली मैं देवर की बारात.
लेके.
मग घागरा घ्यायचा,
<laughs> अजून हळदीला.
हळदीला साडी घ्यायची चांगली.
अगं बाई, आधी जमू दे, मग आधी सगळं तुझं चालू आहे.
अरे ती तिची इच्छा बोलून दाखवतीये मम्मी.
आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा शॉर्ट अँड सिम्पल व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अजून एक मला तुम्हाला अपडेट द्यायची ॲक्च्युली. ठीक आहे, आपण तैलबैला आणि एक व्हॅली घेत ते तुम्हाला व्लॉगमध्ये समजेलच. पुढचा नाही त्याच्या पुढच्या एक व्लॉगमध्ये येईल सगळा. ठीक आहे. आणि उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, shivjayanti, तर तो व्लॉग येणार आहे. तर त्यानंतर आपला येणार आहे तैलबैला आणि त्या व्हॅलीचा व्लॉग. ओके, तोपर्यंत स्टे ट्यून आणि असाच सपोर्ट करत राहा, कीप सपोर्टिंग. ठीक आहे, तोपर्यंत जय श्रीराम.